सर्व जगावर ठसा उमटला, सर्व जगावर ठसा उमटला कीर्तीचा हा प्रभाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव.
संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम त्रिवार वंदन. आज 26 नोव्हेंबर 2024 रोजी आपण आपल्या जेतवन बुद्ध विहारामध्ये संविधान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. की संविधान नेमकं काय आहे, की संविधान एवढं काय नाही की तुम्हाला पानं उलटून वाचायचे, फक्त एक 8-10 ओळींचं आहे. ते संविधान काय आहे हे तुम्ही वाचा आणि ते सगळ्या महिलांनी आणि सगळ्या पुरुषांनी अंमलात आणायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. जय भीम.
इथं जमलेल्या सर्व उपासक उपासिकांना सविनय जय भीम. आता घेता घेता सांगितलेले, जास्त काही न सांगता बाबासाहेबांना संविधान पूर्ण करायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. बरोबर आहे. तर हे सर्वांच्या माहितीत असेल की नसेल, पण मी वाचले ते सांगितले.
सर्वांनी काही बाहेर देशात गेले, काही काही कार्यक्रमाला येऊ शकले नाही. शेवटी सर्व लोड महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती आला. पण बाबासाहेबांनी आपल्या शारीरिक प्रकृतीला न जुमानता हे संविधान लिहिताना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी बाबासाहेबांना लागला. पण बाबासाहेब मागे राहिले नाही. रात्रंदिवस बाबासाहेबांच्या पुढे जर जेवण आलं तर ते थंड होत होतं, चहा आला तर तो गार होत होता. इतका मोठा त्याग या महामानवाने केलेला असताना या देशामध्ये आज तुम्ही आपण जे जगत आहोत, या देशातला प्रत्येक नागरिक तो कुठल्याही जाती धर्माचा असो, तो आज खऱ्या अर्थाने या संविधानाच्या जीवावरती जगत आहे. खरं मूल्य महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं आहे. आणि म्हणून हा देश कितीही जब तक चांद सूरज रहेगा बाबा तुम्हारा नाम रहेगा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांना त्यांच्या प्रतिमेला प्रथमतः अभिवादन.
बोलायचं एवढं एकच थोडं सांगणार, मी जास्त नाही बोलणार. आपण ना नेहमी दुसऱ्यांचं व्याख्यान ऐकतो, नाही का ऐकतो, कोण काय म्हणतो कोण काय नाही, तर आपण ऐकतो.
शाळेतून किती वाजता नाही?
घरी गेले की मग आपण आपली भाजी काय करायची, पोळी काय करायची ह्याचा विचार करतो, सगळं विसरून जातो. याच्यासाठी तुम्ही स्वतः वाचन करा, एखादी स्त्री कमी बघा आणि तेवढ्या वेळ ते वाचन करा, ते तुमच्या बुद्धीला पटेल, तुम्हाला आवडेल. एवढंच सांगते मी तुम्हाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना सर्वांनी शाळेपासून तर उच्च शिक्षणापर्यंत वाचलेली आहे. घटना काय आहे, संविधान काय आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा आपण तसं वागतो. या निवडणुकीमध्ये एक घोषणा आली, एक है तो सेफ. आपण एकत्रित राहिलं पाहिजे, विचारांची एकत्रित देवाणघेवाण व्हायला पाहिजे. या पद्धतीने आपण जर वागलो तर आपली उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण घटना, संविधान हेच फक्त बोलत राहतो, पण अनुकरण करत नाही. या ठिकाणी संविधानाविषयी या ठिकाणी बरीचशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वयं 26 नोव्हेंबर 1949ला घटना पूर्ण लिहून भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याप्रती अर्पण केली देशाला. आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950ला प्रत्यक्षात घटनेचा अंमल सुरू झाला. या ठिकाणी वक्त्यांनी सांगितले की ही घटना लिहायला बाबासाहेबांनी किती अवधी लागला, परंतु मी तुम्हाला आज जी माहिती सांगणार आहे ती तुमच्या वाचनात कधी आली का नाही आली मला माहित नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे घटनेचं लिखाण केल्यानंतर ज्या ज्यावेळी ते प्रत्येक कलम लिहित असत, ते कलम लिहिल्यानंतर त्यावेळी काही संसद जी लोकसभा होती ती अस्तित्वात होती, परंतु 295 लोकांची घटना समिती जी आहे ती घटना समिती संसद म्हणून चालवली जात होती. आणि त्या संसदेमध्ये, त्या समितीमध्ये हे प्रत्येक कलम विचारार्थ ठेवले जायचे, त्या कलमावर सखोल चर्चा व्हायची आणि प्रत्येक कसोटीवर चावून सुलाखून पारखून ते कलम या घटनेमध्ये
समाविष्ट केलं जायचं. त्याच्यामध्ये काही सभासद दुरुस्त्या सुचवायचे, काही काही थोड्या सूचना सुचवायच्या. त्या सूचनांचा पण विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत ते घटनेचे कलम पूर्ण सहमतीने पास होत नाही तोपर्यंत ते घटनेत समाविष्ट करीत नसत. अशा पद्धतीनं या भारतीय घटनेची सुरुवातीला 395 कलम होती आणि सर्व कलम त्या घटना समितीनं, जिला आपण संसद म्हणतो, त्या घटनाची 47 ते 50 पर्यंतची, त्यांनी प्रत्येक घटनेचे कलम हे चावून सुलाखून विचारात संपूर्ण संमतीने त्या घटनेमध्ये समाविष्ट झालेले आहे. त्यावेळी या घटनेत 395 कलम होती आणि 8 अनुसूची होती. घटनेची आजची परिस्थिती काय आहे ते मी तुम्हाला सांगतो, परंतु ही घटना लिहिल्यानंतर आता जे तुम्हाला तुम्ही उद्देशिका प्रक्रिया काढली तर त्याच्या बाजूला एक महिरप तुम्हाला दिसते, डिझाईन केलेली. तर ती डिझाईन काय कुणी केलेली आहे त्या डिझाईन? बाबासाहेबांनी जी हस्तलिखित घटना लिहिली टायपिंग करून वगैरे, तिचं पुन्हा कॅलिग्राफी केलेली, तिला पुन्हा सुवाच्य अक्षरामध्ये लिहिण्याचं काम प्रेम बिहारी रायजादा या गृहस्थांना दिलं. त्यांचा हस्ताक्षर अत्यंत वळणदार आणि फार सुंदर होतं व भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूजी यांना ते घटना लिहिण्याचं काम दिलं आणि त्यांनी ती घटना बरोबर 251 पानामध्ये शब्दबद्ध केली. त्याच्याकरता त्यांना 432 पेन वापरावे लागले आणि या माणसानं एवढी संपूर्ण घटना लिहिण्याकरता 6 महिने घेतले. परंतु एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी घटना लिहिण्याचा जो मेहनताना आहे किंवा मानधन आहे ते एक पैसा देखील घेतलेला नाही. तर पंडित नेहरूंनी त्यांना विचारणा केली की बाबा घटना लिहिण्याच्या मानधन तुम्हाला आम्ही देतो, पण त्यांनी सांगितलं मला मानधन नकोय, परंतु माझी एक अट आहे, ही जी घटना मी लिहिली त्या घटनेच्या प्रत्येक पानावर शेवटी मी माझं नाव लिहिन. आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या घटनेच्या प्रत्येक पानाच्या शेवटी त्यांचं नाव लिहिलं रायजादा. आता ही घटना लिहून झाली, ती चर्मपत्रावर लिहिलेली आहे घटना, मूळ घटना. या घटनेच्या नंतर कलात्मक दृष्टिकोनातून तिला सजावट करण्यासाठी शांतिनिकेतनचे नंदलाल बोस यांना आमंत्रित केले. हे विख्यात कलाकार होते आणि त्यांनी संपूर्ण घटनेच्या 251 पानाचं जे कलात्मक दृष्ट्या जे डिझाईन केलेलं आहे ते एवढं सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये सोन्याचा देखील वापर केलेला आहे आणि ते डिझाईन त्यांनी तयार केलं आणि चांगल्या पद्धतीची घटनेचं पुस्तक ते तयार, हे जे मूळ घटना आहे ती तयार केलेली आहे. तर अशा या दोन व्यक्तींचं योगदान देखील आपल्याला या 26 जानेवारीला विसरता येणार नाही, 26 नोव्हेंबरला विसरता येणार नाही. ही माहिती तुमच्या वाचनात कधी आली का नाही माहित नाही मला, पण मी तुम्हाला मला माहिती होतं, मी ते सांगितलं.
मित्रांनो, या आपण पाहिलं आहे की भारताचा इतिहास आपण सर्वांना माहिती आहे, थोडं थोडं का होईना आपण जाणलेला आहे की भारत हा देश वेगवेगळ्या खंडामध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये किंवा राजांच्या ताब्यामध्ये होता. आणि त्याच्यावेळी 1847 साली भारत स्वतंत्र झाला. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी घटना तयार करायला लागली, ती घटना ज्यावेळेस तयार झाली त्या खऱ्या अर्थाने भारत देश हा निर्माण झालेला आहे. परंतु आपल्या सर्वांना अभिमान आहे की जर बाबासाहेबांनी जर ही घटना लिहिली नसती तर मला वाटत नाही तर 75 आपण जी वर्ष साजरी केली ती आपण 5-6 वर्षामध्ये भारताच्या तुकडे तुकडे झाले असते. म्हणजे एवढी ताकद या भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे. म्हणून तर जगामध्ये आज बाबासाहेबांना त्याचे पुतळे उभारले जात आहेत की एवढा मोठा, एवढा वेगवेगळ्या विचारांचा देश, एवढा जाती धर्मांचा देश, वेगळ्या अंधश्रद्धांचा देश आणि अशा देशाला एकत्र बांधण्याचं काम केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली. आता आपण म्हणतो की संविधान धोक्यामध्ये आहे, राजकारणी लोक आपला गैरवापर करायला लागलेले आहेत. आपण त्यांना ओळखलं पाहिजे की कोण राजकारणी कसा आहे. बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की मी किती जरी चांगली घटना लिहिली, मी किती जरी चांगलं बोललो, चांगले विचार मांडले, पण जर त्याचं अनुकरण नाही नीट झालं तर ती घटना चालवणारे लोक जर बरोबर नाही त्या आसनावर बसले, सरकारमध्ये बसले, तर ही घटना कुचकामी ठरू शकते, असं स्वतः बाबासाहेबांनी त्यांच्या एका वाक्यात लिहिलेलं आहे. तर आपली जबाबदारी काय आहे की बाबासाहेबांची घटना ही कोण बदली करू शकत, ताकद कुणातच नाही. कारण जवळजवळ 75% राज्यांना ते बिल पास करावं लागेल आणि 75% राज्य अजूनपर्यंत कोणती सत्ता निर्माण करू शकत नाही. फक्त तो याच्यामध्ये एवढंच आहे की आपल्याला जागोजागी दिसतं की समजा आपण पाहतो काय घटना नेमकं म्हणजे काय. आता आपली मुलं चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला जात आहेत, आपण पाहतो की सर्व्हिसची काय करायचं, राज्य सरकारमधल्या जॉब्स एकदम कमी झालेले आहेत, म्हणजे चतुर्थ श्रेणीच्या जवळजवळ बंद झालेले आहे. ही ज्या घटना आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या बारीक बारीक गोष्टींना ह्या फार महत्वाच्या गोष्टी आणि ह्या गोष्टी म्हणजे बाबासाहेबांच्या घटनेला कुठेतरी ठेच पोहोचवणं. या गोष्टीच्याकडे आपल्याला बोलायला खूप बोलण्यासारखं होतं, परंतु आपल्या सर्वांचा वेळ जास्त नाही घेत, थांबतो. नक्की वेळानं पुढे यायला आपण सर्वांनी घटनेच्या काय अडचणी आहेत, घटना नेमकं म्हणजे काय आपण समजून घेतलं पाहिजे, वागलं पाहिजे, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
संविधानाचा अमृत महोत्सव संपूर्ण देशभर साजरा होत आहे आणि या अमृत महोत्सवाचा शुभारंभ आज लोणावळा शहरामध्ये लोणावळ्यातील सर्व पक्षीय नागरिक बंधू आणि भगिनींच्या वतीनं साजरा करण्यात आला आणि वर्षभर हा अमृत महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्तानं सर्व धर्मीयांना, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना 75 संविधानाची भेट देण्याचा उपक्रम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत आणि सर्व भारतीय नागरिक हे संविधानाच्या माध्यमातून गुण्यागोविंदाने नांदत आहेत. हा देश एकसंघ ठेवण्याकरता भारतीय संविधान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून या संविधानाला स्मरण करून, वंदन करून आज संविधान दिन आम्ही या ठिकाणी साजरा केला आहे. धन्यवाद. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा गांधींचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, संत गाडगे महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.